नमस्कार, आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा Kitchen Corner मध्ये स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत गुणकारी शेवग्यांच्या शेंगांच्या पालाचा झटपट होणारा पराठा. तर चला तर मग सुरुवात करूया. सर्वात प्रथम आता आपण येथे मसाले मिक्स करून घेऊ. त्यासाठी मी येथे 2 चमचे घरचा मसाला, तसेच 1 चमचा पावभाजी मसाला, थोडा चाट मसाला, 1 चमचा मीठ, जिरा पावडर आणि 1 चमचा धना पावडर घेतलेली आहे. आता आपण हे सर्व मसाले मिक्स करून घेऊ. येथे आता आपला पराठ्यासाठी लागणारा मसाला तयार आहे. तर मी सकाळी चपातीचे कणिक मळून ठेवलेले होते, त्यातलेच थोडे कणिक ठेवले होते. तर आता आपण याची गोल चपाती लाटून घेऊ. येथे आता आपली चपाती लाटून झालेली आहे. यावर आपण तूप किंवा तेल पसरवून घेऊ. तेल लावून झाल्यावर यावर तयार केलेला मसाला पसरवून घ्यायचा आहे. यानंतर आता आपण यावर शेवग्याची पाने पसरवून घेऊ. ही पाने मी आधीच मिठाच्या पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेली होती आणि सुकवून घेतलेली होती. यावर मावतील तेवढे पाने पसरवून घ्यायचे आहेत. यानंतर आपण यावर लाटणं फिरवून घेणार आहोत आणि त्याचा गोल रोल करून घेणार आहोत. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे याचा रोल करून घेऊ आणि पराठा लाटून घेऊ. बहुतेकांच्या घरी शेवग्याचे झाड असते, तर हे शेवग्याच्या पानांची भाजी किंवा पराठे आठवड्यातून दोनदा खाल्ले पाहिजेत, कारण यामध्ये कॅल्शियम, पोटॅशियम आणि व्हिटॅमिन्स असतात. तसेच बऱ्याच आजारांवरती हे औषधी आहे. येथे आता आपला पराठा लाटून तयार आहे. आता आपण हा पराठा छान भाजून घेऊ. ही झटपट होणारी रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आणि येथे आता आपला पराठा तयार आहे. हा पराठा तुम्ही चटणीसोबत किंवा दह्यासोबत खाऊ शकता. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा. बाय.